हा पहा, आपण दुपारी टँग बनवतो आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण थोडं पाणी टाकलेलं आहे, थोडंसं एकदम थंड फ्रीजमधलं. ऑलरेडी ह्याच्यामध्ये सगळं असतं. ऑरेंज टँग आहे हा. मी बाहेरच घेऊन आलेली आहे. आणि हा बर्फ थोडासा पहा, एवढा एक बर्फ, हे दोन खडे टाकते बर्फाचे. आता हे वितळणार आहे सगळं. झाला हा टँक तयार. माझ्यासाठी मी लिंबू पाणी करणार आहे. ह्याच्यामध्ये मी बर्फ टाकलेला आहे. मग माझ्यासाठी लिंबू पाणी करणार आहे. मला ते टँग नाही आवडत. हा बर्फ टाकलेला आहे. आता ह्याच्यात पाणी घालूया. बाहेर पाणी आहे नेलेलं, फक्त लिंबू आणि साखर टाकून घेऊन जाऊ इथून आपण हे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मीराताई. तर याच्यामध्ये मी साखर घालणार आहे. थोडंसं मी काळं मीठ टाकणार आहे. काळ्या मिठाने सरबत खूप छान होतं. ब्रुनो, पाणी पिलास का? बाहेर आला गेला, थंड पाणी पाहिजे होतं. बघा, मेरा मेरा भारत महान पर गधो से परेशान. ठेव. ब्रुनो, टोस्ट खातो का? सरबत पितो का? अंदर तुला थोडं सरबत घे, घे आणि पी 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 सरबत आहे, पी पी सरबत आहे, पी वाटीतला पी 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 ना. नाही पिला. हे बघा, ही कोंबडी बघा कशी पिते बघा सरबत. ब्रुनोला दिलेला सरबत कोंबडी पिते. कोंबड्या दूध पण प्यायच्या, धारा काढून ठेवल्या ना कोंबड्या वर चढून दूध प्यायच्या. सरबत पिते बघा. आणि तिच्यात पटापट शाहरुख खानचा पण नंबर. पहा, सरबत पिण्यासाठी कसे नंबर लागलेले आहेत. मण्याला खाऊच येत नाही. आता मण्याला मी चपाती दिली. हा ब्रुनो बघा असं करतो, मण्याला अजिबात खाऊन देत नाही. बघा, साहेबांचं जेवण झालं, अजिबात मनाला खाली येऊन देत नाही. थोडीशी चपाती खात होता मण्या, लगे हा गेला तिथे हुसकून टाकले ह्याने मण्याला, पळवून टाकलं एकदम मण्याला. ह्याचं राज्य आहे सगळं. हा लय शाणा आहे, लय स्वतःचं राज्य ना रे. ए थंड थंड नोज, इकडे बघ. ए थंड थंड नोज. ए <laughs> बघा हे राजे महाराजे. कोय कोय, बस ना बस ना. पहा ब्रुनो कसा करतो, हात बघा कसा पकडतो मला. बघा हे बघा. चल म्हणतो बेडरूम मध्ये थांब.
ब्रुनो, हात काय माझं काय हात हात आहे तो, काय मटन नाही आहे तुला. <laughs> तुझा लेग पीस नाही, लेग पीस चिकनचा. बाजूला हो. बघा ब्रुनो बघा, चल म्हणतो बेडरूम मध्ये चल म्हणतो. आम्ही बसलोय.
करायचे नाही. आपल्याला पडलेल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण शोधणार आहोत. सगळी कोरी.
पहा ब्रुनो आतमध्ये चल म्हणतो.
शिवा, तू टेन्शन नको घेऊ.
जरासं सिरियल पाहतोय, आतमध्ये चल म्हणतो बेडरूम मध्ये.
आपलं प्रेम सफल होणार आणि या सगळ्या कारणांमुळे आपलं प्रेम संपेल.
ब्रुनो बघा जेवण झाल्यावर बघा ब्रुनो गेला बेडरूम मध्ये गेला आता ब्रुनो. जा जा, काय नाही, जा जा बाबू, जा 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 जा. हुशार आहे बाबू माझं. गेला ब्रुनो गेला. Good night, good night.
इकडे तिकडे जायचं होतं.
झोपला तो आता. आतमध्ये कूलर चालू आहे, एकदम थंड थंड वातावरण आहे आतमध्ये. ब्रुनो गेला आतमध्ये.
डेटवर जाऊया.
मित्रांनो, आताच आले हरिपाठावरनं. हरिपाठावरनं आत्ताच आलेली आहे. अशा प्रकारे आपलं दिवसाचं शेड्यूल होतं आजचं. सो मित्रांनो, मी मीरत आहे, तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणाऱ्या नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.